हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. तर तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहे गणेश जयंती. तर गणेश जयंतीनिमित्त आज बघू शकता आम्ही गावात आलो होतो, म्हणजे सहज आलो होतो. म्हणजे इकडं गणेश जयंती इकडं नव्हतं यायचं, पण सहज आम्हाला जाता जाता गणेश जयंती दिसली, म्हणजे गणेश जयंतीचा कार्यक्रम होता तर तो दिसलं होतं मंदिर. तर म्हटलं चला थोडंसं दुरून शूट घेऊ एक. तर तुम्ही इथं बघू शकता इथं होम वगैरे हवन केलेलं आहे. गणेश जयंती आज आहे. तर तुम्ही बघू शकता हे गणपतीचं मंदिर आहे, गणेशजी मंदिर म्हणून, श्री गणेश मंदिर असं म्हणून नाव आहे या गणपतीचं. तर बघू शकता इथे गणपतीचं किती छान डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला थोडंसं बाहेरून दाखवते मी आधी. आणि बघू शकता हा असा गणपती आहे. तर हे गणेशजीचं मंदिर आहे आणि इथलं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला म्हटलं तुमच्यासाठी मी गणेश जयंतीचा एक व्हिडिओ शेअर करते आणि व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ओके. तर काही मी तर शॉर्ट्स व्हिडिओसाठी पण व्हिडिओ घेतलेले आहे. तर पूर्ण मंदिर बघू शकता तुम्ही, खूप छान आणि सुंदर असं सजवलेलं आहे. तर तुम्हाला हे पूर्ण मंदिरचं डेकोरेशन कसं वाटलं कमेंट करून सांगा. तर इथं ना आज आम्ही 2-2:30 वाजता म्हणजे मला सक्रातीचं सामान आणायला, म्हणजे हळदी कुंकू करायचं आहे ना, तर ते सामान घ्यायला मी आले होते गावामध्ये. तर तुम्ही मग मला इथे येताना मंदिर दिसलं, तर बघू शकता म्हटलं तुला थोडासा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून म्हटलं थोडासा शूट वगैरे काढून घेते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर नक्की तुम्हाला माझा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. ओके. तर बघू शकता हे आज गणेश जयंती आहे, तर त्यानिमित्त इथे होम हवन झालेलं आहे वाटतं. इथं पूजा पण किती सुंदर अशी मांडलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे गणपतीचं पण आतून पण खूप छान डेकोरेशन आहे. तर नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा आणि कसं वाटलं कमेंट करून सांगा. तर आत पण खूप छान असं डेकोरेशन आहे, तुम्हाला दाखवते मी. पण पहिले आधी मी थोडंसं बाहेरचा शूट वगैरे करून घेतो. आणि आज तुम्हाला सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर इथे गणपतीचं मंदिर आहे. आम्ही गावामध्ये आलो होतो. बघू शकतो इथे गणपतीचं हे बनवलेलं आहे. मागं कसं वाटलं गणपतीचं मंदिर कमेंट करून सांगा. चला घ्या.
घ्या पुढे घ्या ना. घ्या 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 पुढे घ्या. घ्या पुढे घ्या.